जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे तेवीस. हागे माझे हातीन पाहा कवळ सांगाती, हागे माझे हातीन पाहा कवळ सांगाती, देवे दिला खातोस भाग कराल तर करा लाग. ढाळे ऐसे पोट वरी करुनिया बोट, तुका म्हणे घरी मग कैच्या या परी. आता आपण स्पष्टीकरण बघूया. चरण एक. हा गे माझे हातीनं पहा कवळ सांगाती. या ओळीत एक निरागस, भोळा, निष्कपट असा गवळी मुलगा किंवा बालकृष्ण स्वतः उपस्थित असल्यासारखे भासते. हा, हे बघा माझ्या हातात आहे अशी हाक देत तो इतर गोपाळांना बोलावतो. कवळ म्हणजे भाताचा घास जो तो हातात घेऊन दाखवत आहे. या ओळीत भक्तीचा अमाप रस आहे. बालकृष्णाचे निरागस बालरूप, जेथे देव स्वतः बालस्वरूपात अवतरतो आणि आपली दिव्यता, सामर्थ्य, वैभव बाजूला ठेवून साध्या गवळ्यांमध्ये मिसळून जातो. ही ओळ मानवाला सांगते की ईश्वराचे प्रेम रोजच्या साध्या क्षणांतही दडलेले असते. देवाला मोठ्या यज्ञात, विधींमध्ये शोधायची गरज नाही. तो साध्या जीवनात निरागसतेत आणि प्रेमात भेटतो. हा बघा हे शब्द देवाची साद आहेत. तो म्हणतो, ये माझ्यासोबत राहा, माझा घास पहा, माझ्या आनंदात सहभागी व्हा. भक्ताला येथे देवाचा सहभाव आणि ममत्व अनुभवायला मिळते. ध्रुवपद. देवे दिला खातोस भाग कराल तर करा लाग. ही ओळ देवाच्या अनंत कृपेची घोषणा करते. देव म्हणतो, मी दिलेला भाग, मी दिलेले अन्न प्रेमाने खा. जर तुमच्याकडून काही करायचे असेल तर प्रेमाने करा, सहजतेने करा, निष्कपटपणे करा. ही ओळ सांगते की मानवी जीवनातील सर्व काही देवाची देण आहे. अन्न, जीवन, क्षण, प्रेम, श्वास, सुख, दुःख, आपण खाणे सुद्धा एक पवित्र प्रसाद आहे. कराल तर करा लाग येथे देव माणसाला जबरदस्ती करत नाही. देवाचा स्वभाव ममता, स्वातंत्र्य आणि प्रेमाने पूर्ण आहे. ही ओळ भक्तीचा एक महत्त्वपूर्ण नियम सांगते. देव कधीच बळजबरी करत नाही, तो फक्त मार्ग दाखवतो. आपण त्याची कृपा साधेपणाने स्वीकारली तर जीवन सुंदर बनते. या ओळीत भक्ताला एक खोल संदेश आहे की आपण मिळालेल्या देणग्या कृतज्ञतेने स्वीकारायला हव्यात, कारण देवाची देण नेहमी योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य हेतूने मिळते. चरण चार. ढाळे ऐसे पोट वरी करुनिया बोट.
या ओळीत छोटे बालकृष्ण हाताने पोटाला स्पर्श करून दाखवतो की बघा, माझं पोट भरले आहे. लहान मुलाची ही क्रिया इतकी निरागस, इतकी मोहक आहे की त्यातून भक्ताला ईश्वराचे बालसुलभ प्रेम दिसते. कृष्ण म्हणतो, माझं पोट भरलंय, आता अजून खाऊ शकत नाही. येथे तुकाराम महाराजांनी एक अद्भुत आध्यात्मिक संदेश लपवला आहे. देवाला लोभ नाही, त्याला संपत्ती, भोग, पदार्थ अर्पण याची गरज नाही. देव फक्त प्रेमाचा घास खातो. भक्त वर्गणी, सोनं, दान, पूजेच्या वस्तू देत राहतात, पण देव म्हणतो मला इतकंच पुरेसं आहे. या ओळीत देवाची समता, साधेपणा आणि पुरेसे या भावाचा संदेश आहे. मानवाला अनेकदा आणखी हवे असते, पण देव आपल्याला शिकवतो जितके आवश्यक तितकेच पुरे. ह्या ओळी लोभ, अतिरेकी इच्छा आणि असंतोषावर थेट प्रकाश टाकतो. देव स्वतः साधेपणाचा नमुना ठेवतो आणि म्हणतो कमीमध्येही आनंद आहे. चरण चार. तुका म्हणे घरी मग कैच्या या परी. तुकाराम महाराज शेवटच्या ओळीत अत्यंत गूढ संदेश देतात. देव स्वतः घरात खेळत असेल, अन्न खात असेल, संवाद करत असेल, तर या जगातील दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची किंमत उरत नाही. हा संदेश सांगतो की मनात देवाचा वास झाला की बाह्य जगातील मोह, इच्छा, वाद, लोभ, ताण, मत्सर या सगळ्या गोष्टी अप्रतिष्ठित होतात. तुकाराम म्हणतात, देव तुमच्या आयुष्यात असेल, तुमच्या घरात असेल, तुमच्या मनात असेल तर जीवनच बदलते. मग उरते फक्त समाधान, प्रेम, शांती आणि भक्ती. ही ओळ मानवाला विचारते, देव आधीच तुझ्या आयुष्यात आहे, मग तू अजून काय शोधतोस, काय धावतोस, कशासाठी तणाव घेतोस? ही ओळ आध्यात्मिक जागृतीचा अत्यंत सुंदर सार आहे. सुंदर शिकवण. ह्या अभंगाची शिकवण अत्यंत सखोल आणि जीवन बदलणारी आहे. देवाला मोठमोठ्या विधींची गरज नाही, त्याला फक्त मनातील प्रेम, निरागसता आणि कृतज्ञता हवी. कृष्णाचा घास हा फक्त अन्न नाही, तर देवाच्या प्रेमाचा संकेत आहे. ज्याच्या घरात, मनात, जीवनात देवाच्या उपस्थितीची जाणीव आहे तोच खरा धन्य. म्हणूनच प्रेमाने जगा, कृतज्ञतेने स्वीकारा आणि देवाला आपल्या जीवनात सहजपणे उतरवू द्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकनला नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.